एक चमचा तेल. तेल तापलंय, यात आपण कढीपत्ता घालूया. एक चमचा मोहरी घालूया. एक चमचा जिरे घालूया. कांदा घालूया बारीक केलेला. एक छोटा कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालूया आणि आपण परतून घेऊया छानपैकी. या ठिकाणी कांदा परतला आहे. यात आपण लसूण घालूया. आपण छान परतून घेऊया. एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. मसाला जो आहे सगळा तो परतून घेऊया. यात आपण आता हे घेवडा घालूया. तो हा श्रावण घेवडा, मराठीमध्ये याला श्रावण घेवडा म्हणतात. तर हा पाव किलो घेतलेला आहे. यात आपण कोथिंबीर घालूया. ही वाळलेली कोथिंबीर माझ्याकडे. आणि थोडीशी कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी घातली की खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे असल्यास नक्की घाला, नाहीतर तेलामध्ये थोडेसे मेथीचे दाणे घातले तरी चालतील. आणि हे शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, जास्त नाही. आपल्याला ही पातळ नाही करायची, ही कोरडी करायची आपल्याला. ओके, यात ना आपण पुदिना पण घालूया, खूप छान टेस्ट येते. परत झाकून ठेवूया. आपण झाकण काढूया आणि एकदा हलवून घेऊया. यात आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. परत झाकून ठेवूया. चला, दोन मिनटं झालेत, झाकण काढूया. या ठिकाणी आपली भाजी मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे. वा, या ठिकाणी आपली ही भाजी छान अशी बनवून तयार झाली. तुम्ही ही नक्की बनवा.